तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ एका अशा स्टॉकबद्दल ज्याचं प्राईस तीस रुपयांपेक्षाही कमी आहे आणि ह्या स्टॉकमध्ये सध्या बाईंग करण्यासाठी इन्व्हेस्टर्स या ठिकाणी खूप जास्त उत्सुक आहेत. आणि मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ही कंपनी सध्या स्पॉटलाईटमध्ये येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे अनिल अंबानींची सुद्धा, म्हणजे अनिल अंबानीची जी काही रिलायन्स इंडस्ट्री आहे त्यांचीसुद्धा ह्या क-, कंपनीमध्ये काय आपली होल्डिंग आहे. सो मित्रांनो, हा एक मिडकॅप स्टॉक आहे. ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. आपलं हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच या ठिकाणी बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण सर्वप्रथम आजच्या मार्केटबद्दल आपण चर्चा करूया. मित्रांनो, आजचं मार्केट या ठिकाणी खूप चांगला आणि पॉझिटिव्ह या ठिकाणी राहताना आपल्याला दिसलेला आहे. चोवीस हजार आठशे अकरा ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग, एक्केचाळीस पॉईंटची तेजी आपल्याला पाहायला मिळाली आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा तीनशे पॉईंटच्या तेजीने बँक निफ्टी क्लोज होताना दिसला. पन्नास हजार नऊशे पंच्याऐंशीवरती बँक निफ्टीची क्लोजिंग आणि सेन्सेक्सची मित्रांनो क्लोजिंग बघू शकता एक्क्याऐंशी हजार त्रेपन्नवरती ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग आणि एकशे सत्तेचाळीस पॉईंटची तेजी आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. अर्थातच खूप जास्त तेजी नव्हती मार्केटमध्ये, पण मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह क्लोजिंग होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेले आहे. आता ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे आलोक इंडस्ट्रीज लिमिटेड. मित्रांनो, एकोणतीस रुपये सोळा पैसे ह्या ठिकाणी प्राईस चालू आहे आणि आज इंट्राडेमध्ये बघू शकता तीन पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांची रॅली आज ह्या ठिकाणी इंट्राडेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पाच दिवसामध्ये सोळा पॉईंट अठरा टक्क्यांची रॅली, एका महिन्यामध्ये तेरा पॉईंट सात टक्क्यांची रॅली आणि मित्रांनो सहा महिन्यामध्ये थोडासा स्टॉक साईडवेज चालताना आपल्याला दिसतोय. पण गेल्या काही दिवसांमध्ये स्टॉकमध्ये खूप चांगली रॅली आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती नेम कंपनी नेमकं काय करते? सो मित्रांनो, ही जी काही कंपनी ते एक टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. आता टेक्स्टाईल इंडस्ट्रीविषयी मला जास्त काय सांगायला नको. जे काही कापड उद्योगाशी रिलेटेड इंडस्ट्रीज असतात त्यांना टेक्स्टाईल इंडस्ट्री ह्या ठिकाणी म्हणलं जातं. आता सध्या ह्या स्टॉकमध्ये इतकी जास्त बाईंग काय येते त्याचं एक कारण हे देखील आहे मित्रांनो की ह्या कंपनीमध्ये आपले जे काही अनिल अंबानी आहेत, सॉरी मुकेश अंबानी आहेत, म्हणजे ते रिलायन्स इंडस्ट्रीचे मालक, त्यांची ह्या ठिकाणी होल्डिंग आहे. त्यांची जी काही कंपनी रिलायन्स इंडस्ट्री त्यांची ह्यामध्ये काय होल्डिंग आहे. त्यामुळे या स्टॉकमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह सेंटिमेंट्स आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. सो ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? कारण बरेचसेच लोकांचं असं म्हणणं असतं की इतक्या कमी प्राईसचा स्टॉक आहे, इतक्या आणि मिडकॅप स्टॉक आहे, तो लॉंग टर्ममध्ये आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न हा देऊ शकतो. पण मित्रांनो, फक्त मुकेश अंबानी किंवा त्यांच्या कंपनीने ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली म्हणून आपण गुंतवणूक करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. इतर गोष्टींविषयी आपण चर्चा करणं फार जास्त गरजेचं आहे. आता मित्रांनो, कंपनीचे फंडामेंटल्स मला ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा चांगले वाटले नाहीत. मिडकॅप कंपनी आहे, चौदा हजार चारशे कोटींचं मार्केट कॅप आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता return on capital employed completely negative आहे, बुक व्हॅल्यूसुद्धा कम्प्लिटली निगेटिव्ह आहे आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला सो करंट प्राईस खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, कारण बुक व्हॅल्यू ऑलरेडी ह्याची काय आहे मायनसमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडसुद्धा निगेटिव्ह आणि रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी सध्या दिला गेलेला नाही आहे, अर्थातच तो देखील निगेटिव्हच असणार आहे. आता मित्रांनो आपण खाली थोडंसं गेलो आणि आपण जर इतर फंडामेंटल्सविषयी चर्चा केली सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कंपनीच्या सेल्समध्ये वाढ होताना आपल्याला बिलकुल सुद्धा दिसत नाही आहे. क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीची सेल्स स्टेबल आहे आणि जर इयर ऑन इयर आपण ह्या ठिकाणी विचार केलात तर कंपनीची सेल्स जी आहे ती ह्या ठिकाणी घटताना दिसत आहे. नऊ हजार सातशे कोटींची सेल्स दोन हजार बारामध्ये आणि आता बघू शकता पाच हजार एकशे कोटींची सेल्स सध्या आता ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला सो नेट प्रॉफिटसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी कम्प्लिटली काय मायनसमध्ये आहे. कंपनी काय कंटिन्युअसली लॉसमध्ये आहे दोन हजार सोळापासून चार हजार कोटींचा लॉस, तीन हजार कोटींचा लॉस आणि इथे तर बघू शकता रेकॉर्डच ब्रेक केले, अठरा हटा हजार कोटींचा लॉस या ठिकाणी कंपनीने दोन हजार अठरामध्ये केलेला आहे आणि आत्तासुद्धा कंपनीने तब्बल ह्या वर्षी आठशे अठ्ठावीस कोटींचा लॉस या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे company continuously loss making company आहे. सेल्स ग्रोथ निगेटिव्ह आहे, प्रॉफिट ग्रोथसुद्धा या ठिकाणी काय मित्रांनो आपल्याला निगेटिव्हच या ठिकाणी दिसत आहे. अर्थातच निगेटिव्हच म्हणावे लागेल कारण कंपनीचा जो काय परफॉर्मन्स आहे तो या ठिकाणी काही फारसा समाधानकारक या ठिकाणी नाही आहे. बॅलन्स शीटचा जर विचार केलात तर चारशे सत्त्याण्णव कोटींचे बॅलन्स शीट. आता ह्यामध्ये एकच गोष्ट मला चांगली वाटली की एक हजार तीनशे सत्तर कोटींची इक्विटी कॅपिटल होती आणि आता ही इक्विटी कॅपिटल काय झालेलं आहे चारशे सत्त्याण्णव कोटींची झालेलं आहे, म्हणजे इक्विटी कॅपिटल कमी करण्यात आलेलं आहे. सो अर्थातच कंपनीने काय केलेलं आहे, आपले जे काही शेअर्स आहेत ते बायबॅक केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी निदर्शनास येत आहे. रिझर्वचा विचार केला तर रिझर्व्स मित्रांनो अद्यापही निगेटिव्ह आहेत, वीस हजार कोटींचे निगेटिव्ह रिझर्व्स कंपनीकडे आहेत आणि कर्ज बघू शकता सव्वीस हजार कोटींची कर्ज सध्या कंपनीवर आहेत. म्हणजे कंपनीची फायनान्शियल हेल्थ सध्या खूप जास्त खराब आहे. आणि इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर कम्प्लिटली झिरो इन्व्हेस्टमेंट आहे कंपनीकडे, एका रुपयाची सुद्धा इन्व्हेस्टमेंट नाही आहे जी तिला भविष्यामध्ये वाचवू शकेल. आता निगेटिव्ह रिटर्न्स, त्याचबरोबर निगेटिव्ह रिझर्व्स आणि त्याचबरोबर मित्रांनो निगे आपले जे काही डेट आहे ते जास्त ओव्हर ओव्हर डेट आहे या कंपनीवर, म्हणजे सगळ्या गोष्टी काय त्या ठिकाणी नकारात्मक आपल्याला दिसत आहेत. प्रमोटर्समध्ये बघितलं तर पंच्याहत्तर टक्के प्रमोटर्सची होल्डिंग आहे मित्रांनो. एफ I S D आयचा विचार केला तर एफ I एसची होल्डिंग ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे दोन पॉईंट सेहेचाळीस टक्के, डी आयची होल्डिंग मित्रांनो झिरो पॉईंट अडतीस टक्के आणि पब्लिकची होल्डिंग आहे मित्रांनो बावीस पॉईंट सोळा टक्के. सो मित्रांनो आता एफ I एसची होल्डिंग चांगली आहे, प्रमोटरची होल्डिंग चांगली आहे, म्हणून ह्यामध्ये गुंतवणूक करणं हा सुद्धा कधी कधी मूर्खपणाचा ह्या ठिकाणी निर्णय ठरतो. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, बऱ्याचशाच वेळेला कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याचा जो काही हे असतो अजेंडा असतो मोठमोठ्या कंपन्यांचा, तो फक्त आणि फक्त फायदा मिळवणे हा नसतो, त्यामागे बरेचसेच कारणं असू शकतात. ओके, सो त्याला आपण बळी पडता कामा नये. कंपनीचे मला वाटते अद्यापही फायनान्शियल हेल्थ सुधारायला खूप जास्त वेळ आहे. अर्थातच कंपनीने सुरुवात केलेली आहे, कंपनीने शेअर्स बायबॅक करायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर थोडी रिस्क घ्या, फक्त एक टक्के तुमच्या पोर्टफोलिओची रिस्क ह्या कंपनीमध्ये तुम्ही घेऊ शकता. पण मला हे सेक्टरच आवडत नाही, त्यामुळे मी ह्या स्टॉकमध्ये बिलकुलसुद्धा हात घालणार नाही, कारण टेक्स्टाईल सेक्टर मला बिलकुलसुद्धा आवडत नाही, खूप जास्त वोलाटाईल सेक्टर असतं. सो माझ्या मते तुम्ही सुद्धा ह्या स्टॉकपासून लांबच राहिलं पाहिजे. फक्त रिलायन्स इंडस्ट्रीने इन्व्हेस्टमेंट केली म्हणून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतील ह्याची काहीही गॅरंटी नाही आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.